नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज असं आहे ना, आपण ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या महिलांना माहिती आहे ज्या साडी नेसतात त्यांना. आता जर बघा, आपण साडीला पिन लावतो, साडीला पिन लावताना त्याच्यामध्ये पण बघा आपण आहे ना ही अशी साधी पिन लावतो बघा ही. आता याच्या मागे कसं असतं, ह्याच्या मागे असं गोल स्क्वेअर असतं. हे गोल असल्यामुळं काय होतं, साडीला साडी त्याच्यामध्ये अडकली जाते, त्याच्यामुळे आपली साडी पण खराब होते आणि त्याच्यातल्या त्याच्यात आपला ब्लाऊज सुद्धा खराब होतो मैत्रिणींनो. तर त्याच्यासाठी सांगते की ना ही साडी ही अशी जी पिन असते, या पिन आहेत ना मोस्टली तुम्ही वापरू नका साड्यांना आणि ब्लाऊजला सुद्धा. कारण हे बघा, ह्याच्यामध्ये आपलं साडीचं टोक, साडीचे जे फॅब्रिक असतं ते ह्याच्यामध्ये अडकून जातं आणि अगदी म्हणजे निघ निघतच नाही, ते फाटूनच निघतं डायरेक्ट. आपलं ब्लाऊज सुद्धा खराब होतो आणि साडीसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना ही साडी पिन, ही तर पिन तुम्ही वापरू नका मैत्रिणींनो साडीला. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरी पद्धतीने एक पिन असते. आता ही एक पिन असते बघा, ह्याच्या मागे बघा असं, ह्याच्या मागे असा बॉल असतो. बॉल असल्यामुळं काय होतं, जे फॅब्रिक तुम्ही घालणार आहे त्याच्यामध्ये तिथे तुम्हाला हे जातं थोडंसं, त्याच्यामुळे तुम्ही ही पिन वापरा, कारण आपलं ब्लाऊजही सेफ राहील आणि प्लस तुमची साडीसुद्धा फाटणार नाही. आणि आता ह्याच्यामध्ये सुद्धा, ह्याच्यामध्ये आता सध्या येतात कलर, तर कलरमध्ये जर तुम्ही घेतली मैत्रिणींनो तर कधी पण आहे ना साडीचं पिनाचं जे पुढचं टोक आहे ते तुम्ही ना चेक करून घेत जा, कारण आहे ना काही वेळेस काय असतं, टोकच नसतं पिनेला. हे बघा, आता हे जी पिन आहे या पिनेच्या पुढे बघा तुम्हाला असं टोक दिसते, अगदी टोकदार आहे. आणि आता हे फॅब्रिक बघा, हे आता हे दोन तीन पदर, दोन पदर, चार पदरी आहे, ह्याच्यामध्ये हे सहज घुसतं बघा, अगदी सहज घुसतं. आणि तेच जर तुम्ही असं जर बघा कलरफुल जर घेतल्या बघा, ह्याच्यामध्ये अशा कलरफुल येतात. जर कलरफुल तुम्ही कधी घेतली ना तर ती नेहमी तुम्ही चेक करा मैत्रिणींनो, कारण आहे ना ह्याला काय असतं, ह्याला आहे ना तोंडच नसतात, नाकच नसतं ह्याला पुढे, आणि ते ना फॅब्रिकमध्ये ना घुसता घुसत नाही. तर तुम्ही हे सुद्धा चेक करा अगदी. हे बघा ह्याचं टोक बघा मैत्रिणींनो, ह्याला अजिबात टोक नाही आणि हे ना म्हणजे पटकन घुसणार सुद्धा नाही. आता आपल्याकडे काठपदरे बघा किती प्रेस करावी लागते तेव्हा ते घुसते. तर हे सुद्धा तुम्ही ना काळजीपूर्वक जेव्हा तुम्ही खरेदी कराल ही पिन तेव्हा तुम्ही ना अगदी म्हणजे आठवणीने ही चेक करूनच घेत जा मैत्रिणींनो, कारण ह्या पिनांना कधी कधी ते टोक नसतं, तर त्याच्यामुळे सुद्धा ही साडी आपल्या जास्त इतकं जोरात प्रेस करून घालावी लागते ना, तर त्याच्यासाठी सांगते मैत्रिणींनो अशी टोकदार बघून घेत जा.
आणि चांगल्या क्वालिटीची घेतली की ती चांगलीच मिळते. या अशा तुम्ही रंगीबेरंगी घेतल्या तर ह्यांना टोक नसतं आणि जर काठपदर साडी नेसली तर अजिबात टोचली जात नाही ही ह्याच्या ह्या पिना त्या फॅब्रिकमध्ये. तर तेच सांगण्यासाठी मी आज तुम्हाला, आणि हे ना सगळ्यांना माहिती आहे, पण ज्या कोणी नवीन मैत्रिणी असतात म्हणजे साडी नेसणाऱ्या असतात, आता कॉलेजच्या मुली वगैरे आहेत, तर त्या काय करतात, असा गुच्छ घेऊन जातात. आता हा गुच्छ त्यांना ठीक आहे, त्यांना वाटतं की हे होऊन जाईल आपल्याला, पण ह्याच्यामुळे त्यांचे जे तोटे होणार आहेत ते पण सांगते की ह्याच्यामुळे तुमचं ब्लाऊज खराब होणार आहे मैत्रिणींनो. आणि ही शंभर टक्के पिन आपल्या साडी आणि ब्लाऊजमध्ये ही अडकते म्हणजे अडकते आणि ते फाडूनच बाहेर पिन निघते. तर ही झाली तुम्हाला साडी पिनाविषयीची माहिती. आता तुम्हाला मिऱ्या घालायच्या असतात. आता मिऱ्या घालताना सुद्धा काही काहींच्या मिऱ्या कशा असतात, सुटतात, त्यांना भीती असते. तर त्याच्यासाठी आपण आहे ना हा एक प्रकार आणलेला आहे. ही सुद्धा तुम्ही ह्या पूर्वी पण आहे ना म्हणजे महिला लावत होत्या ह्या पिना, की एकदम सेफ असतात. ह्या पिना लावली की साडीची जी मिरी असते ती सुद्धा तुमची सेफ राहते. काही काही जणी इथे सुद्धा लावतात की जेणेकरून त्यांच्या त्या ज्या मिऱ्या असतात, आपण घड्या प्लेट्स केलेल्या असतात पदराच्या, त्या पण सुद्धा तिथे लावतात. पण आता तर कोणी लावत नाही, हे फक्त मिरीला लावतात, कारण मिऱ्या एकदम सेफ राहू शकतात. कोणी कोणी असे उभ्या सुद्धा लावतात, म्हणजे ते खोचल्यानंतर सुद्धा बाहेर येण्याची त्यांना भीती असते. आता कॉलेजच्या मुलींना वगैरे कसं असतं, साडीची सवय नसते, त्याच्यामुळे काय होतं त्या सेफ्टीसाठी डायरेक्ट म्हणजे असं आपण जिथे साडी खोचतो तिथे अशी उभी पिन लावून देतात. म्हणजे ही पिन सुद्धा तुम्हाला इतकी सेफ आहे ना, आपल्या साडीसाठी खूप सेफ आहे. आणि कोणी अशा आडव्या सुद्धा लावतात, पण जास्त करून येत ना कॉलेजच्या मुली ह्या अशा उभ्याच लावतात. तर याचं सुद्धा आपल्याकडे पॅकेट अवेलेबल आहे, ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्यांनी नक्कीच घ्या. ऑलमोस्ट तुम्हाला ही फक्त मी माहिती देण्यासाठी आज आलेली होती. आणि साडी पिन, साडी पिना जर तुम्हाला घ्यायच्या आहेत तर नक्कीच त्याचे तोंड नक्कीच त्याचे तोंड नाक हे बघून घ्या. आता पूर्वीच्या बायका त्याचं नाक म्हणायचे, आता आपण आता तोंड म्हणतो. त्याचं जे टोचणारी जागा असते त्याला आपण तोंड म्हणतो. तर ती तुम्ही नक्कीच म्हणजे चेक करूनच घ्या मैत्रिणी. आता ही जी पिन आहे, ही पिन जी आहे ही साडी पिन आहे, मिरी पिन आहे, म्हणजे आपण मिऱ्यांना सेफ्टीसाठी लावतो आणि सुंदरही दिसतात. अशा आपल्याकडे अनेक प्रकारच्या आहेत, तुम्हाला भरपूर प्रकारच्या मिळतील. ह्या सुद्धा आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉच मध्ये पण भेटतील. असे सुंदर सुंदर ब्रॉच सुद्धा आहेत बघा.
अशी ब्रॉच सुद्धा मिळतील तुम्हाला. साडी साडी पिनांचाच आज लाईव्ह घेतलं म्हणजे लाईव्ह घेतलेला आहे खास, की जेणेकरून आहे ना मैत्रिणी आपल्या जातात दुकानामध्ये आणि घाई गडबडीमध्ये आपण न चेक करता सगळ्या गोष्टी घेत असतो. तर ह्या गोष्टी तुम्ही चेक करत जा मैत्रिणींनो, म्हणजे आपली साडी आणि ब्लाऊज दोन्ही सुद्धा सेफ राहू शकतं. अशा आपल्याकडे युनिक अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या तुम्हाला साडी पिन अवेलेबल होतील. अशा सुंदर अशी आहेत बघा, मोतीची आहे, खड्यांची आहे, तुम्हाला जशी हवी तशी माझ्याकडे अवेलेबल मिळेल. साडी पिन सुद्धा मिळेल, बॉल पिन सुद्धा मिळतील आणि आपल्या साध्या ह्या पिनांचा गुच्छा सुद्धा मिळेल. तुम्ही नक्कीच शॉपला व्हिजिट करा मैत्रिणींनो, खूप छान छान वस्तू आहेत आपल्या दुकानामध्ये. आणि आता आपण गुढीपाडव्याच्या ऑफर ठेवल्यामुळे तर म्हणजे ज्वेलरीवरती तर नाही आहे ऑफर, पण साड्यांवरती आपण नक्कीच सगळ्या साड्यांवरती ऑफर ठेवलेली आहे. तर लवकरात लवकर आपली साडी बुक करा मैत्रिणींनो. आणि सुंदर असं आहे. आता त्याच्यात बघा तुम्हाला मी एक सिल्वर दाखवली होती आणि त्याच्यामध्ये ही गोल्डन पण आलेली आहे मैत्रिणी. कोणी काठपदर साडी किंवा पार्टीवेअर साडी जी असते ना आपली शाईन गोल्डन शाईनमधली, तर त्या ह्या सुद्धा वापरू शकतात. आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत मैत्रिणींनो, ह्याचे तुम्ही पूर्ण पॅकेट सुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला जर सिंग अशा पाहिजे असेल तर दहा रुपयाला तीन विकतो आपण अशा, तर तुम्हाला असं सुद्धा मिळतील ह्या. खूप छान छान आहेत, मस्त मस्त आहेत. पिनांचा तर खूप सारा माल आणलेला आहे साडी पिनचा, कारण आता सध्या आहे ना तुम्हाला पटापट दाखवून देते. आता सध्या कसं आहे, सीझन चालू आहे, लग्न सीझन, त्याच्यामुळे ना साडी पिन भरपूर प्रमाणात आणलेले आहे. ज्याला कोणाला घ्यायचे आहे त्यांनी नक्कीच शॉपला या. बघा किती सुंदर सुंदर आहे, पार्टीवेअर साड्यांना खूप छान असे जाणार आहे, मस्त मस्त आहेत. ज्याला पाहिजे त्यांनी नक्कीच घ्या, सुंदर सुंदर आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्कीच व्हिजिट करा आपल्या शॉपला. ह्या गोष्टी ऑनलाईन तर देण्यासारख्या नसतात, ह्या फक्त तुम्हाला शॉपवरती येऊनच मिळणार आहे त्याच्यासाठी. आणि बेसिक तुम्हाला फक्त एक नॉलेज तर आहेच आहे, पण त्याच्यासाठी पण तुम्हाला एक ॲडव्हान्समध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच या शॉपला नक्की आणि व्हिजिट करून मनसोक्त खरेदी करा आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये मैत्रिणींनो. आणि हा व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका यूट्यूब चॅनलला. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच, कारण आलेला आहे कस्टमर. तुम्हाला बॅक साईडने दाखवते, कस्टमर आलेला आहे, त्याच्यामुळे मी आता तुमच्या तुमची रजा घेते आणि हँडल करते आपलं कस्टमर. बघू त्यांना काय हवं आहे ते. तर नक्कीच तुम्ही पण या मैत्रिणींनो शॉपमध्ये. आतापुरतं एवढंच. सर्व मैत्रिणींना मनापासून धन्यवाद. चला तर मैत्रिणींनो, उद्या भेटू आपण सात वाजता.